अकोला-अकोट महामार्गावर DahihandaFata भागात डबक्यांच्या तुफान अडचणींमुळे वाहनधारक त्रस्त आहेत. रुग्णवाहिका, शालेय बस व प्रवासी वाहने हळूहळू हलतायत. प्रशासन अजूनही निष्क्रिय, नागरिक संतापत आहेत. अकोला-अकोट जिल्ह्यातील प्रमुख महामार्ग 10 वर्षांपासून अपूर्ण अवस्थेत आहे. गोपाळखेड ते DahihandaFata भागात डांबर उखडले असून मोठ्या मोठ्या डबक्यांनी वाहतूक अडथळ्यात आली आहे. दोन चाकी वाहन चालवणाऱ्यांना त्यात संतुलन राखणे कठीण जाते, तर चारचाकी वाहनांना डबक्यांमधून मार्ग काढण्यासाठी विशेष दक्षता बाळगावी लागते. हा मार्ग रुग्णवाहिका, शालेय बस व खाजगी प्रवासी वाहने दररोज वापरतात. मात्र डबक्यांमुळे रुग्णवाहिकांना तातडीच्या वेळी गती मिळत नाही आणि जीवघेणा विलंब होऊ शकतो. स्थानिक ग्रामस्थ आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वारंवार सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले, तरीही अद्याप काहीच सुधारणा दिसत नाही. संतप्त नागरिक आता आंदोलनाची तयारी करत आहेत. महामार्गाचे नाव मोठे पण काम शून्य असे स्थानिकांच्या तोंडून ऐकायला मिळाले. नागरिक प्रशासनाकडून तातडीने रस्त्याचे दुरुस्ती काम होण्याची अपेक्षा बाळगत आहेत, नाहीतर महामार्गावर प्रवास करताना जीवाचीही धास्ती वाटू लागेल.